तर मंडळी, काय झालंय, आज लॉटरीच लागली, तया पकडली. आता बिल भेटलाय ना कोशीच्या साईडला, लय डेंजर बिल भेटलाय, लय डेंजर. उभं यो उभं कसे अंडे आहे ब पाण्यामध्ये. आता याचा बिल आहे ना शोधायला लागल मला, या काहीतरी असेल. यो ब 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 पाणी निघते ब, यो ब यो ब. ही ब आली ब बाहेर, आली ब बाहेर. ही ब यो ब कसं आलाय ब, बोकाचे बोका आहे डायरेक्ट. काला उरवते बा अंगावर. तुम्हाला बोललो ना लय डेंजर बिल आहे. यो ब काम 25. आता मांडीला चिटकल ब. ही ब ही चिकाटली चिकाटली. आज भर निघल बेन झाली नाही जरा कमी आहे फक्त. आज भारी भेटल्या. एक दोन. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. सर्दी झाली बेकार, सर्दी ना खोकला वाट लावली डायरेक्ट. 2 दिवस थंड पाणी पिला त्याची मुलं झाली, आवाज एकदम बसलेला येईल. तर आजचा आपला चौथा दिवस माकल्यांचा. 3 व्हिडिओ मी टाकले माकल्यांच्या, 3 वेळेला गेलो 3 व्हिडिओ टाकल्या. 3 दिवस आपल्याला एकदम जबरदस्त भेटल्या, बघल्यावर तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आज चौथा दिवस आहे. येणार नव्हतो माकल्यांना, पण आपला मित्र आहे ऋषल कोहली, तो चालला उद्या बाहेर, तर त्याच्यासाठी जेवायला बघायला आलो आहे. तर 5-6 भेटल्या तरी बस होतील बिचारा त्याला, तो तरी खुश होईल. तर बघा आज काय भेटते, जर भेटल्या टायमाला तर मस्त भेटतील. निकार जर गेली ना आज तर 10-12 तरी भेटतील आरामन. न निकार नाही गेली तरी 5-6 तर पकडूच आपण, तो आपला हक्कच आहे पकडाचा, तेवढ्या भेटतीनच. निकार जर गेली ना, निकार म्हणजे काय असतं हे बाई, पाणी आहे ना, हे पाणी जेव्हा ओटी होतं ना याची समुद्राला, आता भरती, आता पाणी भरलेलं असलं ना का ते त्याला भरती बोलतात. आणि पाणी जर सुकतं ना मग त्याला बोलतात ती निकार आमच्या भाषेत. तर निकार गेली ना म्हणजे पाणी जर सुकला ना, आज नवमी आहे, नवमी कॅलेंडरवर बघूनशी आम्ही येतून, तर नवमीची जास्ती तर जाई नाही निकार, पण बघू आज किती जाते ती, त्याच्यासाठी आलोय पकडायला. तर भेटल्या पाहिजे देवाच्या पायाशी. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि जर तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाऊयात आतमध्ये जाऊ, पाणी तर भरपूर आहे, फक्त निकार जेली पाहिजे, निकार जेली तर आपलं काम फिट. चला जाऊया. ती गाडी आहे आपली बघ चिखलावची मोठी. मागं पहिले व्हिडिओमध्ये आपण बारकी दाखवलेली, त्यावर मी लई दमाचे बघ कसं नाही याच्यावर ना अजिबात नाही दम मी, अजिबात चालतो डेंजर ना, अजिबात चिखल नाही याच्यावर. कत्ती मोठी आहे बाई.
गाडीपेक्षा स्पीडला चालतं. ही बघ, लय मोठी आहे, त्याच्यामुळं भारी पडतं याच्यावर. जवरी मोठी असतं ना तवरी चांगली पडतं, कारण की चिखल नाही आतमध्ये, म्हणजे फलीच्या वरती आहे ना चिखलही नाही. हे बघा, चला जाऊया आता. ही मँग्रोज आहेत साईड साईडला, मँग्रोजचे बाहेर जे लोक आपला बाहेर चालू होईल अटल सेतूचा, दिसत असेल तुम्हाला अटल सेतू बा. चला जाऊया. तर मंडळी भरपूर पावलो. हे बघा, तनशाल तो आपण जवळजवळ 2 किलोमीटर आलो असेल इकडं. इथं कालेवात काडीवची तिथं आलोय. तिथे एक आपल्याला बिल भेटलंय, तुम्हाला दाखवते. एकदम जबरदस्त भारी बिल आहे, ताजाचे ताजच भेटलंय बघ. हे आच्यान लय डेंजर असेल. येऊ बघ बिल ताजा एकदम. यो एक आहे, तो एक ते मोठा, त्यांशी हात घालतंय. हे बघा, यांशी निघल बाहेर. लय मोठे असेल माकली, कारण की एकदम ताजं बिल आहे. ही बघ सर दिसत असतील तुम्हाला. ही बघ पहिलीच भेटली बघ बोनीची. ही बघ, ही बघ. पहिलीच बोनी आपली कसली झाली बघ जबरदस्त. पहिलीच बोनीची माकली आपली, पहिलीच भेटली, दचकीच्या दचकी भेटली. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघायला मजा येईल तुम्हाला. ही बघा, आता मोठ्या झाल्या ना त्या, पण भेटत नाही जास्ती, पक्क्याने भेटत पहिल्याच्या सारखे. पहिला पकडाचो बापाशी सोबत यायचो ना, तो लय बारका होतो. आठवू नाही, जवळजवळ 20 वर्ष झाले असतील ती गोष्टीला. तेव्हा पकडाचो 80, 90, 100 ऐशा पकडाचो. तेव्हा व्हिडिओ काही नव्हत्या ना या. चला तिला टाकू आपण. बरणी घेऊन आलोय माकल्यांची बरणी. पहिली बोनी झाली एकदम जबरदस्त. जाय नाही बघ त्याच्यात जेली. तिला थोडा पाणी टाकू आपण, जेणेकरून ती पाण्यामध्ये राहील, खेळल. चला, अशा प्रकारे आपली पहिली झालेली आहे सक्सेसफुल. तर मंडळी अजून एक बिल भेटला या. आता कसलं आहे माहिती नाही मला, असं वाटतंय माकलीचाच आहे. हे बघ, तर हे काही हात घालू तो समजेल, असा काही नाही समजणार. माकलीचाच आहे पण जुना आहे वाटतं, समजा नाही काय. नाही माकली आहे.
सर आलता बाहेर. माकली होती, सर आलेला बाहेर गेली. आता भेटणं लय मुश्किल आहे. तर मंडळी बघा, आवरी जागा तुरवली तेव्हा निघली बा ती लगेच बाहेर. तुम्हाला बोललो ना माकलीचाच होता, माकली निघलेली गेलेली बाई. आवरी जागा तुरवली ती, तुरवली काय तर ती बाहेर, कारण की तिचा बिल आहे ना तो फुटतं. हे बा. तर मंडळी थोडसा आराम करते. दोन माकल्या भेटल्या आपल्याला, कधीपासून आली, 15-20 मिनटं झाली एक नाही भेटली. आईने काहीतरी दिलंय खावाला, बघू काय आहे याच्यामध्ये. आज देतं बाबाला जे लोक तसंच नाही म्हणा गावा पाठवी, काहीतरी देतच. बाबा येऊ बघ काय दिलंय. चवय ना सगळं प्रोटीनच आहे वाटतं. <laughs> खाते आता थोडसा न परत एकदा बोवायला सुरुवात. तर मंडळी आईने जे खावायला दिलं तर ते खाल्लं न 5 मिनिटं झाली असतील फक्त, 5 मिनिटं झाली. नंतर आपल्याला एक बिल दिसलंय, ते डेंजर बिल आहे, एकदम डेंजर. हे बघ त्याला बिल दाखवतोय. हे आन माकली 100% लिहून देते. हा. <coughs> यो पाण्याने एक घऱ्या, एक घऱ्या तू वरती आहे तकडं. यो डेंजर बिल आहे बघा. या साईडनं हात घाललाय मी. माकली लागलेली हाताला माझ्या, काय या घुसली समजणे म्हणाली. असं वाटतंय का आरवे घरेला गेली. तर मंडळी बघा, गेलेली माकली आपली तुरवली बा जागा ही. ती दुसरी माकलीच्या सारखी गत झालती ही बा, वरती आली बा. गेलती ती हाताला लागून गेलती. जागा तुरवली ना का निघतं लगे बाहेर ती. परत जावाची नाही तर. ही तिसरी माकली आपली, ही बघा ही तिसरी.
व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ बघायला मजा येईल तुम्हालाच. एक लाईक करा नक्की. तर मंडळी अजून एक बिल भेटलाय, मला समजला नव्हता. बघा पाण्यामध्ये आहे, भरपूर पाण्यामध्ये होता. ते कसा बघला माझे मना माहिती. यो बिल शोधणं म्हणजे लय डेंजर काम असतं. यो बिल सहजासहजी भेटच नाही, माझी सर्कला नाही भेट. कसा तरी भेटलाय पाण्यामध्ये बघा. ह्याच्या नसली ना तर लय मोठे असला तमशी निघल बसली तर ताजा बिल आहे खरं, असलीच पाहिजे माकली. सर निघलाय बघ तर तुला ती बाय बघ बोललो ना मोठे असेल याच्यान. यो बिल शोधणं म्हणजे लय डेंजर काम. यो पाण्यांचा बिल आहे ना भेटत नाही अजिबात. तो परफेक्ट वलखाला लागतं म्हणा, परफेक्ट वलखला तरी फल्याच्या आणाला ना तेव्हा वलखला ना, तर असा मला पण नसता वलखला. जबरदस्त साईजची भेटली, चौथी माकली आपली, काम 25. तर मंडळी लय डेंजर माकल्या भेटल्या, 5-6 माकल्या अशाच कारल्या. कॅमेरा दिलाच नाही मी हातामध्ये, कारण की पटापट भेटत होत्या. तर पहिला बरं माकल्या पकडते. अजून आता एक बिल भेटलं, तू दाखवते तुम्हाला. आज काम 25 केलं डायरेक्ट. रुशेलचे नाव असे आलो पण काम पीठ चायला बिल उजेल आता तर होता तर यो आय मोठी माकली असं याच्यान. ही बा निघली बा, ही बा. हाच काम केला 25. ऊन लागते तसा बेकार एकदम. माकल्या पकडले मग काला उरवलंय बघ सगळं, काला गेला पाणी त्यांनी बा. हाच काम फिट केलाय डायरेक्ट. तिला बर्निंग टाकून ठेवू आपण. ही बघ आता तुम्हाला माकल्या दाखवते. या ब माकल्या. चला बरणी लावते परत. चला नक्की एकदा सबस्क्राईब करा आपला चॅनल. लय मेहनत करायला लागते <laughs> व्हिडिओ बनवासाठी, पण काय करशाल आता, मेहनतीचंच काम आहे हो, सुक्यावाचा नाही. तर चला बघा आता पुढं पुढं पण बघा जरा व्हिडिओ कशी होते ती. तर मंडळी काय झालं आज लॉटरीच लागली, तया पकडली. आता बिल भेटलाय ना कोशीच्या साईडला, लय डेंजर बिल भेटलाय, लय डेंजर. उभं यो उभं कशा अंडे आहे ब पाण्यामध्ये. आता याचा बिल आहे ना शोधायला लागल मला, या काहीतरी असेल. यो ब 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 पाणी निघते ब यो ब यो ब. कॅमेरा म्हणते मी वेळेला मी. लय मोठे असेल, लय म्हणजे लय.
ही बा आली बा बाहेर, आली बा बाहेर. ही बा. यो बघ कसला आलाय बा. बोकाचे बोका आहे डायरेक्ट. काला उरवते बा अंगावर. तुम्हाला बोललो ना, लय डेंजर बिल आहे. हे बा. काम 25. बिलूत तसा होता ना डेंजर. ही बा पायाला चिकटली बा. ही बा मांडीवर चिकटली बा. जावाची नाही तर पाण्यान. आता मांडीला चिटकल बा. ही बा. ही चिकाटली, चिकाटली. ही बा. मांडीला चिकाटलेली. चला, तिला आपण टाकून घेऊ बरणीमध्ये. आता बरणीन टाकताना नाही दाखवणार तुम्हाला. तर मंडळी, मी कॅमेरा चालू नाही कर, माकल्या मस्त भेटन, कदू कदू करतो बा. माकल्या भेटन ना तर काय व्हिडिओ लक्ष नाही जाई. हे बघ, बिल भेटलाय, वानशात घाललाय, तनशी निघल बा. नाही वाटतं काय. हाय, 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 सराला बा बारीकसा. बाबा, बाबा. यो ब. बारीक चिचू आलाय बा. हे बा. बारीक चिचू भेटला. तर मंडळी, भयानक बिल भेटलाय आपल्याला आता अजून एक. यो बा. यो एक आहे या, तो तकरा आहे मोठा. हसला ना, फलाट असल बा डायरेक्ट. फक्त हसला पाहिजे हा. जुना नसला पाहिजे. आरवी बिलाला बघू आहे का? सरळ बिलाला नाही आहे. हाय, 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 आरवी बिलाला अकरा गेली. तर मंडळी बघा, यांशी घाललेली, यांशी आली असती, पण आरवे करायला गेली ती. हे बघा, आरवे करायला गेली, का असा खलशीच करायला लागतं तिला, नाही तर ती भेट नाही. लय डेंजर आहे माकलीचा प्रकार पण. हे बघ, आरवे बिलाला होती खलती, आरवा बिल असतं एकदम, तो लय डेंजर बिल असता, त्यान बसलेले असतं, तो वलखायला लागतं परफेक्ट. फल्लाटूच भेटलाय, बोललो ना तुम्हाला, फल्लाटूच भेटल. कसं आहे काम, डेंजर आहे ना? मेहनत बघा आपण, नुसत्या माकल्या नका बघू, डेंजर मेहनत आहे. बरणी आपली, फल्लाटाला आपण आतमध्ये टाकू. कसला आहे ब डेंजर.
या ब माकल्या. काम 25, काम 25. तर मंडळी, काम झाला काम एकदम डेंजर. लय भारी माकल्या भेटल्या. कॅमेरा करायची इच्छाच नाही झाली, कारण की भेटत होत्या ना पटापट, त्यावर टाइमपास नाही केला मी. या ब. हे बघा, अटल शेतो इथं. चला आता ऐसा ऐसा बहुत बहुत जाते घरी मी पण, भरपूर वाजला आता. तर मंडळी चला, कॅमेरा मांडलाय मी परफेक्ट. आता बिल बघते कसा आहे तो. हाय तर डेंजर, असली तर डेंजर असेल, एकदम डेंजर. जागा खालती लय डेंजर आहे, एकदम बेकार जागा आहे. त्याच्यामुळं आपल्याला हात आहे ना तो आस्ते आस्ते घालायचा आहे. ही भेटेल का नाही सांगू नाही शकत, कारण की आतमध्ये एकदम खराब जागा आहे. भेटली तर नशीब. एकदम बेकार जागा आहे आतमध्ये. हे हाताला लागली, हाताला लागली बाई, हाताला लागली. लई मोठे ही आली बघ वरती. लई मोठे आहे मित्रांनो. चायला लई बेकार जागा आहे कलती. ही ब कसली आली ब, डेंजर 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 एकदम. भेटली मला, लई मोठी भेटली ब. पिसकी काय आहे बाबा. ही ब काला उरवला ब तिने, डेंजर. उलटा कर बोका, बोका उलटा कर. पिसकी नाही माझ्याकडे, नाही तर दिली असती. ही ब डेंजर काम 25. तर मंडळी, लय डेंजर ऊन लागतंय. लास्टचं बिल दाखवते आता कंताले न मी पण जाते घरी. तो सक्षम होता तो ब तो त्यांची जाईल वरती, मी आहे जाण उलवेशीचे त्यांची. तर लास्टचं बिल भेटलंय, डेंजरच भेटलंय. ती दोन बिला कशी गेली ती फुकट, त्याचे डेंजर भेटलाय दाखवत्यात. येऊ गेली काय? आरवा गरे आहे मित्रांनो, आरवा गरे बघू आता आहे काय. हाय हाय, आरवे गऱ्याला आहे, आरवे गऱ्याला बसली. लय मोठे ही ब. आताची सगळ्यात मोठी माकली या सीझनची.
ही बघा, या सीझनची सर्वात मोठी माकली. कस नाही ब, डेंजर. काम 25 वाला, काम 25. येऊ ब. चला आता चाललो, लई कंटाळा आला. येऊ ब. साईज डेंजर आहे ना, एकदम डेंजर. हे ब, हातावशी तुम्हाला समजत असेल माझा हात ब, ना ती माकली कसली दिसते हातावर माझ्या. हे बघा, तिला आता बरणीन टाकू आपण. माकलोय शाप. यो ब, बरणीवा बघा कसा चिकाटलाय ब बरणीवा. कसना वाटतंय नाही. या ब माकल्या. Danger, danger, danger. घरा आलो, आंघोल बिंगोल केली बघा मस्तपैकी. तकडे चिखलं नव्हतो, लई कटाळा आलता लई, कारण की ऊन नुसतं लागत होतं ना, बेकार, एकदम बेकार ऊन लागत होतं आणि फली पण नव्हती चालत, त्याच्यामुळं पटकन आलो. आता माकल्या दाखवते तुम्हाला. आज माकल्या लई भारी भेटल्या, डेंजर भेटल्या, डेंजर. या बघा माकल्या, आज बरणी गलवेन झाली नाही, जराशी कमी आहे फक्त. आज भारी भेटल्या. एक, दोन, पिसू डेंजरात. तीन, चार, पाच. या बघा, किती झाल्या मेजल्यास? आज जबरदस्त माकल्या भेटल्या. त्या मेल्यान, कारण की ऊन लागत होतं ना, सकाळची समज असती तर सर्व जिते भेटल्या असत्या. आता मेलेल्या आहेत. आज पद्धतशीर भेटल्या एकदम, एकदम पद्धतशीर. हे बघा, काम 25.
20.
20 काही? आज 20 भेटल्या कंप्लीट. हे बघा. आणि साईज मस्त आहे ना आजच्या. तर बघितली ना व्हिडिओ, माकल्या कशा पकडल्या आज. जास्त पकडलेल्या त्या दाखवल्या नाही मी तुम्हाला, कारण की माकल्या आज भेटत होत्या म्हणून ते व्हिडिओच्या नादी जास्ती लागलो नाही. तरी भरपूर दाखवल्या कशा पकडतात त्या. लय भेटल्या आज. चला, व्हिडिओ आवडली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.